श्रीस्वामीसमर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाव ही समर्थांची प्रार्थना करते. तर आज काल सेवेला सुरुवात केली नव्हती, तर म्हटलं आज मस्त अशी सेवा करूया. सर्वात अगोदर छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली मी आणि आज देवपूजा करताना एक वेगळंच चैतन्य होतं. तर स्वामी समर्थांची पूजा वगैरे झाली आणि ज्या काही माझ्या सेवा राहिल्या होत्या की आपण आता प्रगट दिनानिमित्त सेवा चालू केलेल्या आहे, तर संकल्प नाही केला, कारण की संकल्प ऑलरेडी केला होता, पण मग खंडित झाला होता. त्यामुळे मी संकल्प न करता फक्त महाराजांना प्रार्थना केली की आता ह्या ज्या काही सेवा मी करणार आहे त्या तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. तर त्या सेवा आता इथे करत होते. तर सर्वात अगोदर 1 ते 21 स्वामीचरित्र मी नेहमी प्रत्येक प्रगट दिनाला वाचते. जेव्हापासून मी सेवेत आहे तेव्हापासून माझ्या ह्या सेवा असतात. तर त्यानंतर लगेच आरती करून घेतली आणि सर्वांना सांगेल मी एक की दररोज महाराजांची एक का होईना आरती करत जा. तुम्हाला नसेल पाठ तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्येही आपल्याला आरत्या मिळून जाईल, नाहीतर यूट्यूबवरती दिंडोरी प्रणित चॅनलही आहे, त्यावरतीही आपल्याला ह्या ज्या आरत्या आहे त्या मिळून जात असतात. तर तुम्ही दररोज आपल्या घरामध्ये एकदा का होईना दोन्ही टायमातून सकाळी किंवा संध्याकाळी आरती करत जा. आमच्या घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमाला आरत्या होत असतात. आणि इथे मी प्रत्येक सेवा सुरू करण्याच्या अगोदर माझं स्वामी स्तवन असतंच, मग ती एक माळ जप का असेना पण मी स्वामी स्तवन म्हणत असते. स्वामी स्तवन हे प्रत्येक सेवा करण्याच्या अगोदर म्हणण्यासाठी असतं. तर त्यामुळे मी आता सध्या लगेच स्वामी स्तवन झालं की त्यामध्ये दिलेलं आहे की एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, लगेच एक माळ जप करून घेत असते. आणि नियमांना धरून सेवा केली तर ती जास्त फलित जाते. तुम्ही सेवा करताय पण नियम कोणतेच पाळत नाही आहे तर जास्त ती सेवा फलित जाणार नाही, पण तुम्ही नियमांना धरून जर सेवा केली तर ती सेवा खूप फलित जाते. आणि सकाळी मी रामरक्षा एकदा का होईना दररोज घेतेच. रामरक्षामध्ये खूप एनर्जी आहे. तुम्ही एक ग्लास पाणी ठेवून समोर आणि रामरक्षा म्हणा दररोज आणि ते पाणी प्या किंवा आजारी व्यक्तीला द्या, त्यातही खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे ही. त्यानंतर लगेच आज तारक मंत्राचं अनुष्ठान केलं मी. म्हटलं आज तारक मंत्राचं अनुष्ठान करून घेऊया. 11 वेळा तारक मंत्र म्हणते मी. तर तुम्हाला नेहमी जर काही आपल्या घरामध्ये आजार असेल किंवा कोणी व्यसन असेल त्याला आणि ते सोडायचं असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा एकदा करून बघा. तर त्यानंतर इथे लगेच मी तारक मंत्र 11 वेळा म्हणून घेतला आणि त्यानंतर जी काही रक्षा पडलेली असते खाली उदबत्तीची, ती आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे, आपल्या कपाळी लावायची.
गळ्यालाही लावायची आणि थोडीशी त्या पाण्यात फूक मारायची आणि ते पाणी आपण सगळ्यांनी तीर्थ म्हणूनही पिऊ शकता. तर मी काय करत असते, आमच्या घरातला जो माठ आहे त्यामध्ये हे पाणी टाकून देत असते, म्हणजे सगळेच जण पितात. आणि त्यानंतर आता सगळ्यात मला विचारलेला प्रश्न की मी गुरुचरित्राचा एक एक अध्याय आणि श्रीपाद श्रीवल्लभां ग्रंथाचा एक एक अध्याय कसा वाचते. जसं मी पारायणाला वाचते स्वामीस्तवन, मग एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र, गणपती अथर्व शीर्षक, हे सगळं वाचूनच मी पुढच्या अध्यायाला सुरुवात करत असते आणि जो काही पुढचा अध्याय आहे तो सगळा वाचत असते. तर ह्याच पद्धतीने मी दररोज हे वाचते. असं नाही की आज स्वामी स्तवन वाचलं म्हणजे उद्या डायरेक्टली सेवेला सुरुवात करायची, असं नाही. मी दररोज हे वाचते. आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र आहे त्याचंही मी सेम वाचते. जसं जसं त्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे की आपण जसं पारायण करताना वाचतो तसंच मी नेहमी एक एक अध्याय वाचताना ते वाचत असते. कारण की मी नेहमी सांगते की व्यवस्थित सेवा करा, त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्राचे जे स्टार्टिंगचे अध्याय आहे ते थोडे मोठाले आहे, वाचायला थोडा वेळ लागतो, पण होती सेवा लवकर होते. एकदा सवय लागली की छान वाटतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.